नमस्कार, रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा आदिती शेतकरी कृषी केंद्रामध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहे किती दिवसांचा झेंडू झालाय?
विठ्ठल कडूसकर. आपला आता 20 तारखेला 60 दिवसांचा होते.
20 तारखेला 60 दिवसांचा होईल. व्हरायटी कुठली आहे?
Yellow gold.
Yellow gold. झेंडूची आज रोजी तुम्हाला प्लॉट कसा काय वाटतं हा?
एक नंबर.
आतापर्यंत किती फवारण्या झाल्यात?
फवारण्या झाल्या, पाच सहा फवारण्या झाल्या.
पाच सहा फवारण्या झाल्या. फवारण्या कुठून घेतल्या सगळ्या?
आदित्य कृषी सेवा.
आदिती कृषी सेवा केंद्र म्हणजे आपल्याकडनंच घेतलेलं आहे. झेंडूमध्ये तुम्हाला काही कीड, रोग, करपा वाटतोय काही?
नाही. कीड वगैरे नाही. थोडे हे झाले, तुम्हाला त्याच्यासाठी आणले इथं.
काय झाले? प्रॉब्लेम काय वाटतोय नक्की?
हे खाली खाल्ले पाणी आहे ना सर्वात खाल्ली.
हा.
ही थोडी तिच्यावर थोडी काळे टीक पडल्यावानी वाटते, बाकी नाही काय.
काळे टीक पडल्यावाने वाटते, बाकी काही प्रॉब्लेम?
बाकी काय नाही, कीड नाही, काय नाही.
झेंडू बघू शकताय, प्लॉट एकदम जबरदस्त बसलेला आहे. हे किती गुंठे क्षेत्र आहे सगळं?
हे असं.
काडी किती लागलेली आहे झेंडूची?
ते 2500 गाडी.
2500 काडीचा झेंडू आहे. अंदाजे याच्यात पहिला तोडा किती निघाला पाहिजे?
पहिला तोडा आता पहिल्यांदा कमी निघतो, नंतर नंतर हायस्ट तोडा निघतो, 700-800 किलो माल निघतो.
700-800 किलो माल निघतो. तुम्ही हा प्लॉट बघून समाधानी आहेत का नाही?
समाधानी आहे.
रिझल्ट कसा काय वाटला?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर. मित्रांनो, कमी खर्चामध्ये औषध फवारणी करायचे, स्वस्तात मस्त रिझल्ट हवा, या फक्त आपल्या हक्काच्या दुकानात, आदिती शेतकरी कृषी केंद्र. धन्यवाद. रामकृष्ण हरी. तुम्ही वरच्यावर बघू शकता की किती किती काळे आहेत आणि ह्या झेंडूला फुलं अंदाजे कितव्या दिवशी जास्त लागतात
म्हणजे अंदाजे आता हे कसं आहे माहिती, जसे तोडे आपण करू ना तशी फुलं वाढत वाढत चालत.
अंदाजे? फुलं वाढत जातात है ना?
हो हो,
म्हणजे बऱ्यापैकी आत्ताशी त्याची सेटिंग चालू आहे.
चालू चालू झाली.
धन्यवाद.